काय रे?
रिमोट द्या ना.
कशाला?
मला आहे ना भूताची कॉमेडी पाहायला.
भूताची व्हिडिओ पाहिजे असं?
हा.
नंतर
द्या.
पिक्चर लाव ना त्यापेक्षा.
भूताचा.
पिक्चर लाव भूताचा, मस्त आहे एकदम.
हा, मग तेच ना.
लाव पटकन.
युट्यूब. अहो, ते लोक टाइम टाइम लागतो त्याला.
हा का? भूतात Horror story.
स्टोरी.
हा, हॉरर मूवी म्हण ना, हॉरर मूवी.
हॉरर स्टोरी.
कोणता लावतो? अगं दार लावून घे ना, लय आपटू राहिले ते. किती वारं सुटले, बापरे.
पडलं.
वाऱ्याने पडलं ते.
जरा फुल पडलं.
सगळे फुलं पडले बाबा याच्यातले.
बाप रे बाप, जरा.
ए काय रे, काय झालं तुझ्या मम्मीला? काय ग, काय झालं?
अहो, कानात काय गेलं काय माहिती.
काय गेलं?
अहो, गोमी सारखं होत असं.
हा का?
हा.
कुठे मला दाखव, काय हो राहिले?
खडखड करू राहिलं ना, काहीतरी आनंद ड्रॉप बीप.
ए अरे ड्रॉप आहे, पटकन कुठे ठेवला माऊली? ए, कोणत्या कानात गेलंय?
या.
हा का? थांब थांब, 2 मिनिटं थांब ना, ड्रॉप पाहतो, थांब 2 मिनिटं. माऊली इकडे ड्रॉप पाय पटकन, कुठे ठेवलाय पटकन पाय ग याच्यामध्ये कुठं ड्रॉप आहे. हा अगं थांब ना 2 मिनिटं, ड्रॉप तर पाहू दे ना. पाय ग, हाय ग पटकन याच्यात. अरे बापरे, काय झालं बा आता याच्यात दिसेना मला. काय ग, लई लई वळवळ झालंय का कानामध्ये?
खडखड करू आहे ना.
अगं ड्रॉप सापडा, ड्रॉप कुठे आहे? अगं तो ड्रॉप कुठे ठेवला ते तर सांग.
काय माहिती कुठे. अहो नाही, पडदा फाडील ना ते गोम.
अगं थांब ना, पाय रे बाबा इथं आहे का? इथं पण नाही. हा बाम आहे फक्त झेंडूचा. गोम गेली का कानात? हा गोम गेली का? अगं गोम गेली का सांग ना.
गोम गेली.
एक काम कर, उठ पटकन.
एवढं पिलं.
हा का?
एवढं पिलं दवाखान्यात.
चल ग ए माऊली, चल पटकन दवाखान्यात मम्मीला घेऊन जाऊ. ए अगं थांब ना 2 मिनिटं, ही चावी आहे, चल पटकन बस. अगं बस ना, चल ना पटकन, चल पटकन बस गाडीत बस. हिच्यात बस, हिच्यात बस ना, आहे इकडे, हिच्यात बस ना, बस लवकर, बस बस ना पटकन, बस लवकर.